shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हणतात. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने सर्व दुःख, संकट, कष्ट, अडचणी नष्ट होऊन घरात पैसा, धनसंपत्ती, सुख हे येऊ लागेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आपले हिंदू धर्मग्रंथांमध्ये एकादशी तिथीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहेत. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. एकादशीच्या दिवशी जप, तप, दानधर्म केल्यास त्याचे पुण्य कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळत असते आणि आपण सर्व पापांपासून देखील मुक्त होतो. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत 4 महिने श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करतात. या 4 महिन्यांना चातुर्मास असंही म्हटलं जातं. या 4 महिन्याचे सृष्टीचे संहार करणारे महादेव पालनहाराचे काम करतात. म्हणजेच सृष्टीचे संपूर्ण कार्य त्या 4 महिन्यांसाठी त्यांच्याकडे असते. पद्मपुराणात सांगितले आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी जो भक्त उपवास करून विधिपूर्वक भगवंताचे पूजन करतो त्याच्या सर्व कष्टाचे निवारण होते. सर्व प्रकारच्या पापांपासून त्यांना मुक्ती मिळते आणि त्यांना मृत्यूनंतर वैकुंठात स्थान मिळते. या दिवशी विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली आणि लवकरात लवकर फळ देणारे असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान झाल्यावरती पिवळे किंवा लाल रंगाची वस्त्र ही धारण करायची आहेत, कारण पिवळा रंग हा विष्णूंचा तर लाल रंग देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे. यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला विष्णूंच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे विष्णूंचाही फोटो नाही किंवा मूर्ती नाही तर अशा वेळी विष्णूंच्या रूपात असणारी बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच घरी असते, तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की हळदी कुंकू व्हायचं आहेत, अक्षता अर्पण करायचे आहेत, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचे नैवेद्य म्हणून तुम्ही केळी अर्पण करू शकता.
ही सगळी पूजा करून धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण सुगंधित करायचं आहे. अशा प्रसन्न वातावरणात जे कोणते उपाय करतो ते लवकरात लवकर शुभ फळ देतात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही सगळी सेवा तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थोडीफार दुःख ही असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये दुःख, संकट, कष्ट हे असतातच. परंतु हे दुःख, संकट, कष्ट हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढले तर आपल्या जीवनामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. घरामध्ये पैसा टिकत नाही, धनसंपत्ती टिकत नाही, घरामध्ये सुख नसतं. आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही या आषाढी एकादशीला केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. सदैव घरामध्ये लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल, धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि यामुळे घराचं गोकुळ होईल. म्हणून हा उपाय आपल्याला येत्या आषाढी एकादशी दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा पाण्याचा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. थोडासा हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून तुम्हाला त्याचा गंध बनवायचा आहे. आणि यानंतर या नारळावर तुम्हाला त्या हळदी कुंकाने एक स्वस्तिक काढायचं आहे. सोबतच तुम्हाला 5 बदाम घ्यायचे आहेत. 5 बदाम ही तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहेत 2-3 तासासाठी. यानंतर ही भिजवलेली बदाम आणि हा नारळ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचा आहे. ताट घेताना तुम्ही प्लास्टिकचं किंवा काचेचं अजिबात वापरू नका. तांब्याचं ताट किंवा स्टीलचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या 2 वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतर ना हा नारळ आणि हे बदाम तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे तर याचं पठण करायचं आहे. पठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर न दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला तुमच्या जीवनातील दुःख, संकट, कष्ट, अडचणी नष्ट होण्यासाठी अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतरनं हा नैवेद्य तुम्हाला तिथेच संपूर्ण दिवस आणि रात्रभर तसाच राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही उठल्यानंतरनं तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला हे नारळ फोडून तुमच्या घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. तसेच ते बदाम देखील तुम्हाला घरातल्या व्यक्तींनी ग्रहण करायचे आहेत. चुकूनही तुम्हाला हा नारळ आणि हे बदाम जे आहे तर ते बाहेरच्या व्यक्तीला चुकूनही द्यायचे नाही. हा प्रसाद तुम्ही ग्रहण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, कष्ट हे निघून जातील आणि घरात पैसा, धनसंपत्ती ही यायला सुरुवात होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला नक्कीच आषाढी एकादशी दिवशी करायचा आहे.
त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरावरती कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते आणि म्हणून या दिवशी आपण जे काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती, समृद्धीही येत असते. यामुळे आपल्याला या उपायासोबतच माता तुलसीला संध्याकाळी तुळशीपाशी एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय आपल्याला या एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.